नातेपुते पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेची दमदार कामगिरी. फॅक्टरीतील स्टील चोरी करणारे आरोपी केले गजाआड. नातेपुते पोलीस ठाणे हद्दीमध्ये पुणे पंढरपूर रोडलगत मौजे मांडवे, तालुका माळशिरस येथे असलेल्या लक्ष्मी सिमेंट पाईप्स कंपनीमधील 65,000 रुपयाचे 5 mm जाडीचे 1 टन वजनाचे लोखंडी स्टील दिनांक 7/8/2024 रोजी रात्री 10 वाजता ते दिनांक 8/8/2024 रोजीचे सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास अज्ञात आरोपीने चोरून नेलेबाबत श्री किरण केशव कदम, राहणार कदमवाडी यांचे फिर्यादीवरून नातेपुते पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर 297/2024, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 प्रमाणे दिनांक 7/9/2024 रोजी गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस 562 राकेश लोहार करीत होते. नातेपुते पोलीस ठाण्याचे पोलीस नाईक वाघमोडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस येथे फॉरेस्टमध्ये फिरत आहेत. लगेच नातेपुते पोलीस ठाण्याचे महारुद्र परजणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांना माहिती देऊन गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अंमलदार यांना तात्काळ मौजे फोंडशिरस, तालुका माळशिरस येथे सापळा लावून चार आरोपीस ताब्यात घेऊन त्यांचे विचारणा केली असता सर्व राहणार फोंडशिरस, तालुका माळशिरस असे असल्याचे सांगितल्याने त्यांना ताब्यात घेऊन अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली व नातेपुते पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर 297/2024, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 303(2), 3, 5 प्रमाणे आरोपींना अटक करून सदर गुन्ह्यात चोरीस गेलेले 65,000 रुपयेचे 5 mm जाडीचे 1 टन वजनाचे लोखंडी स्टील व गुन्हा करतेवेळी वापरलेली 2 लाख रुपये किमतीची टाटा एस कंपनीची टमटम, तिचा RTO number MH 10 AQ 3571 असा एकूण 2,65,000 रुपये मुद्देमाल आरोपीच्या ताब्यातून जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, अकलूज उपविभाग अकलूज यांच्या मार्गदर्शनाखाली नातेपुते पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे, police head constable Rahul Rannavare, police head constable Navnath Mane, police Naik Amol Waghmode, police Naik Rakesh Lohar, चालक police Naik Javed Attar, police constable Nitin Pannase, police constable Aslam Shaikh, police constable Dinesh Rannavare व सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल युसुफ पठाण यांनी केली आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.